चांगली बातमी द्या.
चांगली.
हम्म.
पाणी
पाणी
झाली भरून पाणी झाली भरून पाणी दुआपल्या वालाजींचे पायी दुआपल्या वालाजींचे पायी दुआपल्या वालाजींचे पायी दुआपल्या वालाजींचे पायी पलीकडं कालू कुलू पलीकडं स्वाभिवंत दिसे.
Yeah.
चरणावरी ठेवून या माता देऊन या दयालो कला प्रीते कला बलालू दीपक पावले निरंकारची मातृक देवा कारा सांडोर देवा कारा सांडो. सर्व घरची माया सर्व घरची माया माझे सद्गुरु माऊले. सप्त समुद्र भवता वेड कैसा पडेला देवा कैसा पडेला. वेळ वेळ तो आपण पण ऐसा निराळा निरायला. नऊ लाळे वातर घोडे काया वसावले रे देवा काया वसावले. नऊ तिरके पाडो नऊ तिरके पाडो आत्मज मुरुत वसावले. अयोध्येचे म्हणून जन्मले इकडून या सांडो रे देवा इकडून या सांडो. अंशा मनशा कृष्णा अंशा मनशा कृष्णा तो अंकुर देवो वाळो. खाली लोटांगण वजिन चरण. पूजा करायची वाटतं कुणाला तरी. जरा थांबा. पुढे या पुढे या पुढे या पुढे या. हरे राम हरे राम राम. व्यंकट, ओ व्यंकट, तुझा पूजा करायची आहे कुणाला तरी.
बोल माते की
आपण पार्वती देव इंग्लस वाद. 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 आकत बावड तिथं नमलं गणू राज. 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 आपण गंडीत विंगलस वाद. आपण गंडीत विंगलस वाद. आपण गंडीत विंगलस वाद. आपण गंडीत विंगलस वाद. आकत बावड तिथं नमलं गणू राज. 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 आपण कालमध्ये विंगलस वाद. आपण कालमध्ये विंगलस वाद. आपण कालमध्ये विंगलस वाद. आपण कालमध्ये विंगलस वाद. आकत बावड तिथं नमलं गणू राज. आकत बावड तिथं नमलं आपण पालगा इंग्लस वाज. आपण पालगा इंग्लस वाज. आपण पालगा इंग्लस वाज. आपण पालगा इंग्लस वाज. पाकत पावड तिथे नमला गणू राज. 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 आपण तुका देव इंग्लस वाज. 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 पाकत पावड तिथे नमला गणू राज. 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 आपण नाथ देव इंग्लस वाज. आपण नाथ देव इंग्लस वाज. आपण नाथ देव इंग्लस वाज. आपण नाथ देव इंग्लस वाज.
कलगीच्या भेटीत कोंबडी पळला.
कोण सकाळी
कलगीच्या भेटीत कोंबडी पळला. सोन्याच्या सुरीने कापून काढिला. सोन्याच्या सुरीने कापून काढिला.
कोण गेला लवाराच्या लावला.
कोण गेला लवाराच्या लावला.
कोण गेला लवाराच्या लावला.
कोण गेला लवाराच्या लावला.
लवारा दादा उदू उदू केला.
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 कोण गेला कामताच्या लावला.
कोण गेला कामताच्या लावला.
कोण गेला कामताच्या लावला.
कोण गेला कामताच्या लावला.
कोण गेला सुताराच्या लावला. सालिया दादाने सालन बनिला.
सालिया दादाने साला नंबर दिला.
सालिया दादाने साला नंबर दिला.
तो कोण गेला सुताराच्या रावला.
कोण गेला सुताराच्या रावला.
तो कोण गेला सुताराच्या रावला.
कोण गेला सुताराच्या रावला.
सुतारा दादाने पालखी जोडले.
सुतारा दादाने पालखी जोडली.
अरे सुताऱ्या दादाने पालखी जोडले.
सुतारा दादाने पालखी जोडली.
अरे तो पालखी कोण देव बस.
पालखी कोण देव बस.
तो पालखी कोण देव बस.
पालखी कोण देव बस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
पालखी पार्वती देव बस.
पालखी पार्वती देव बस.
पालखी पार्वती देव बस.
पालखी पार्वती देव बस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
पालखी कोण देव बस.
पालखी कोण देव बस.
पालखी कोण देव बस.
पालखी कोण देव बस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
पालखी धनी देव बस.
पालखी धनी देव बस.
पालखी धनी देव बस.
पालखी धनी देव बस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
पालखी पंजाब बस.
पालखी पांढरा बस.
पालखी पंजाब बस.
पालखी पांढरा बस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
पालखी दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
पालखी पंजाब बस.
पालखी पांढरा बस.
पालखी पंजाब बस.
पालखी पांढरा बस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
सोन्याचं दामण रुपयाचं डस.
पालखी तुका देव बस. पालखी तुका देव बस. सोन्याचं दान बडगं रुपयाचं डस. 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 पालखी तुका देव बस. सोन्याचं दान बडगं रुपयाचं डस. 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 पालखी नाथा देव बस. पालखी नाथा देव बस. पालखी नाथा देव बस. सोन्याचं दान बडगं रुपयाचं डस. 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 पालखी सकलीत देव बस. पालखी सकलीत देव बस. सोन्याचं दान बडगं रुपयाचं डस. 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 सोन्याची पालखी रे.